चला तर चाललो दुकानावर. सकाळचं वाजलं 6 वाजलं, लय लवकर चालल्या. चला चला तर गाईज पोचलो दुकानामध्ये ना, सगळी साफसफाई करून झालेली आहे. टाईम बघा किती झाले, 6:30 वाजल्यान. चला या, यो बघा आवरा माल आलेला. चला तर आता पहिले माल उतरू. चिंबोऱ्या तर जाम मोठ्या मोठ्या आणलेल्या आहेत, तुम्हाला दाखवत आता. पहिले माल उतरून जाव तर सगळा वरती लावून जाव. चला तर सगळा मावरा लावून झालेला. मावरा तर जाम भारी आहे ना, एक नंबर मावरा, खायला तर जाम भारी लागन. बरेच दिवसानंतर असा मावरा आणलेला आईने. म्हणजे रोज मावरा असतं पण एकदम कमी असतं. आता कसा उपवास गेलं, गणपती गेलं, म्हणून आता जरा मावरा जास्ती आणलेला आईने, रास मावरा आणलेला. तर लवकर लवकर या आणि आपल्या दुकानाला एकदा भेट द्या. वाव बघा, वाव मस्त, 14-15 किलोची वाव मस्त. या साईडला मस्त लाल कोलबी आहे, ही मस्त मोठी आहे साईज, साईजमध्ये फरक आहे, साईज बारीक आहे आणि ही साईज जरा मोठी आहे. त्यानंतर हे आणल्या पोचे आणल्या तुमच्यासाठी मस्त हिरवं हिरवं आहेत मस्त ना, गाबोलीचं आहेत बघा, मस्त दिसायला पण मस्त आणि खायला पण जाम भारी लागतील. मस्त वाव वाव बघा किती मस्त वाटतं. ते माशा हैराण केले, बंटी धुपलं होतं त्या साईडला. मस्त हलवा, तो 1.5 किलोचा हलवा, अर्धा अर्धा किलोचा हलवत बागरत मस्त मांदिली कुपं आणल्यान. ते तेली कुपात खायला आंबट लागतात, मग खायला जाम भारी लागतात. आणि या साईडला मस्त बोंबीलात, बोंबलांची साईज बघा मस्त मोठी मोठी आहे. आणि या मस्त सुरमयात एक सुरमई पाऊण किलोची सुरमई, पापलेडा बारीकत पण मस्त आहेत. अर्धा किलो 3 पापलेडा येतील, खापरी पापलेडात, व्हाईट पापलेडात. या साईडला मस्त काटे आणलेले आहेत बघा. आणि या साईडला मस्त कोलबी आणलेली आहे ही बघा. आज 4 ते 5 प्रकारच्या कोलबी आहेत. रावस आहेत, एक एक रावस सव्वा सव्वा किलो ते एक एक किलोचा रावस आहे. इकडं बघा याची गावरी बघा, हे बघा. मस्त लाल भराक गावरी आहे. आता कस्टमर आला ना ही सुरम ही पहिलेच नराम असतं, तिला आला ना अशी बोठा दबतान लगे बोलताना नराम, पण ही नरामच असतं त्याच्या मुला. आता दबला का काही समज नाही. फक्त अशा गावऱ्या बघा, लाल आहे, बाबा घेऊन जा, माल भारी आहे बिंदास, कवा पण या आपला मावरा घेऊन जा, खायला जाम भारी लागतं. या साईडला पापलेट आहेत, पाऊन पाऊन किलोचा पापलेट, सॉरी सरगा आहे हो, पापलेट नाही सरगा नाही, व्हाईट कोलबी आहे. या साईडला बघा बारीक साईजच्या चिंबोऱ्यात, चिंबोऱ्यांचं 3-4 टप आहेत, पण कमी कमी आहेत, येन 10 किलो तेन 10 किलो अशा आहेत. या बघा येन पण आहेत, एकच होते त्या वेगवेगळ्या करून ठेवलेल्या आहेत बघा. ते साईडला मोठे आहेत. ही बघा एक चिंबोरी 800 ग्रामची आहे, वजन करून तर मी दाखवले तुम्हाला. हे बघा, मांदे आहेत, हे बघा, ही बघा मांदी. या साईडला सगळा माझा मावरा भरून झालेला मस्त. चला आता मी माझ्या दुकानावर लगेच जायला निघता, जवला पण आहे.
ते आमचं कसं असतं माहिती का, जवरा आपल्याला लागेल तवरा आम्ही टाटान लावतो, बाकीचा अर्धा मावरा आम्ही झाकून ठेवलेला असतं टपांमध्ये. मग तो कसा जवरा बर्फान राहून तवरा तो सुरक्षित नराम होता नसा असतं, म्हणून तो बर्फान जवरा रण म्हणून आम्ही येऊन बरोबर टाकीत असतो सतत की बाबा जवरा बर्फान रण तवरा मावरा चांगला रण. आता हे बघा, ही कुठे गेली? हा, ही बघा, ही कोलबी आहे ना, ही जरासर अशी ठेवली ही काली परण अख्खी काली परण लाल परण, ते कस्टमरमुळे माल बरोबर नाही त्याच्यामुळं. मग येणं पाणी ठेवायचा, त्यांनी बरोबर टाकायचा, तसं आम्हाला टाकायला लागतं. म्हणून आम्ही इथं बरोबर टाकतो. जेवढा आम्ही कमवीत नाही तेवढा आम्ही ते बर्फान घालवतो. रोजचं 2000 1500 असा बरोबर लागतं. चला या, सकाळूच सकाळूच पाईप फुटला, त्यावेळेला गाडी गेली वाटतं, हैराण झालो करून करून. तर वादी आणली बांधून घेता. काहीच माझा पण दुकान लावून झालेला, सगळा मावरा लवलेला. तर आता मी चाललो नाश्ता करायला. इथं आता बंटी उभा राहून जरा 10-15 मिनिटं, तोपर्यंत मी नाश्ता करून येतात. चला जाऊ कर,
let's go.
चला या नाश्ता करायला या. बघा मस्त कालचा रच्चाच सगळा यो रावस आणि ये कोलमाचं भजी आहेत. या मस्त नाश्ता करायला, गरमागरम नाश्ता करून जिता.
पकड पकड पकड.
हा आपडले तर पैसे घेईल.
अरे ठेव बाबू, अरे ठेव त्याच्यात, ठेव तू.
आपली आपली बाळा मरेल.
छोटी घेऊया आपण, छोटी छोटी घेऊ.
थांब, तुला देतो, थांब. मी तुला देतो, थांब.
हा.
नाही, हीच, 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 हीच.
त्यातली ना पाहिजे, त्यातली ती मेलेली आहे. ही घे, हे फांगडे आहे बघ, याला फांगडे.
हीच भेटेल.
चला तर काही दुपारचं वाजलं, 1:45 वाजलं. तर आता दोन्ही दुकानं बंद करून झालेली आहेत. आज कसाच पहिला दिवस होता ना, गिराक थोडा जास्ती होता, त्याच्यामुळे थोडा टाईम लागला. तर आता इथं आल्या दुकानं बंद करून झालेली आहेत. तर आता ईशा घरात जायला निघता. तर टाईम बघा बरोबर 1:45 वाजले. हा इकडं मस्त पैसे. तर इकडं बघा 2 दिवस पाणी येणार नाही, त्यासाठी टाकी अख्खी भरून ठेवलेली आहे. ही आपली घराजवळ टाकी होती, तीच टाकी आणली. 4-5 वर्ष अगोदर आणलेली मी, 3500 रुपयाची होती. हे थोडे पावसाळ्यात बाहेरून या लागले, आतमधून एकदम स्वच्छ धुवून घेतले ना, पाणी भरलेला. बरं 2 दिवस नळ येणार नाही त्याच्यामुळं. चला आता लगेच घरात जायला निघता. सगळा दुकान बंद करून झालेला बघा.
ए, जेसीबी आहे.
जेसीबी नाही, ACP. Bunty त्यावर पाणी मारता राहिला. हे बघा त्यांना आवरा ऊन लागतं, त्याच्यामुळे हे इथं ऊन बसतात. आम्ही कवाच मारित नाही ना.
ते खाणं खायला ना.
ते आपल्याला काही करत नाही, पण पळाला तो, त्यांनी पाणी मारला लागेल. अरे आस्ती आस्ती प्रेमाने मार. पोचलो घरा आणि ही बघा आपली जुली. जुली काय रे बाबू, काय व व तुला यायचं बाहेर? बाहेर बियर काही नाही. हा लय लय हुशार आहे बाबा, ही खोली ना बाहेर निघा, आवरी हुशार आहे. काय जास्ती भुकाचा नाही तुम्ही, कमी भुकाचा. जवरा आपण कमी बोलू तवरे आपले आपली अडी चांगला, समजला का? म्हणून सांगतो जास्ती भुकत जाऊ नको. हे बघा एक इथं रक्षण करतं घराचा आणि एक रक्षण करतं. चला या ना आल्या आल्या पहिले जेवायला आणलेला मस्त जेवत.
माझा काय
हे बघा मजा आली का काय? हा
अशी कालो बसली ती, झोपली ती, झोपली अशी.
आ? काय झोपलं का?
<laughs> माव सोन्या
भाऊ उठलं नाही काय?
सकाळी आलं ना रे.
मी फोन केला.
म्हणून आलेला. गाईज या जेवायला या बघा मस्त हे कोलमाचं भजी आहेत. आज वापस आणलं आईने खायसाठी. या मस्त मोठ्या मोठ्या कोलब्या दिलेल्या आहेत. तर आता मस्त जेवायला मस्त जेवून जिता. टाइम बघ किती झाले. या जेवायला या. तर गाईज पोचलो दुकानामध्ये ना, दुपारचं वाजलं 4:30 वाजलं. तर आता इथं आल्या सगळा मावरा लावून झालेला. बंटी तर काही यायला नाही, त्यामुळे मी चाललो माझ्या दुकानावर. आई येले, आई इथं बसन, मी माझ्या दुकानावर जातो आता. ये बघा आई येले ना मस्त बोंबील तोडतं नाही, त्यासाठी इथं ACPला ठेवले का बाबा इथं लाव, लक्ष लाव आईजवळ. पिशवी अशा धरायच्या गिरा गेला गे मावरा दिशा द्यायचा लागला तो. ये बघा काल जेलतो ना काजल ताईची इथं दिशा येता येता कारंदा आणि रत्ताली आणलेली, ते आणल्या ना आईने मस्त उकरून. या खायला या मस्त आहेत बघा, खायला तर जाम भारी लागतील. चला आता मी खाऊन घेता. तर काही रच्चं वाजलं 9 वाजलं. तर आता मी माझा दुकान बंद केलेला, फक्त आईचा दुकान बंद करता काम जाम आहे. बंटी नाही ना त्याच्यामुळे जाम काम पडले, लय पसारा पडलेला, तो पसारा सगळा आवरून घेता. लगेच नीलम ताईची ते आता बरेच दिवस झाला तिची तर जेलं नव्हता, जरा जाऊन येता, थोडा टाइमपास करून येता. जायला निघता. ही बघा गाडी आता माहेरंग हिला चोराची घरा खोलली. चला आता गाईज या रच्चं वाजलं 10:30 वाजलं. तर चालले नीलम ताईची इथं. बरं जाता आता मस्त मंचुरियन सगळ्या गायत्रीने तर तेच न्यायला आले आपल्या दुकानामध्ये. या एक नंबर खायला सगळ्या भारी मंचुरियन. मला खायचं असले मी इथं येत असतो. लवकर लवकर या मंचुरियन खायसाठी. मंचुरियन घेतले, आता चाललो. चला बाय, येता. लाईक करा, सबस्क्राईब करा.
सगळा घाणी भरलेला रे बाबा बाबा, कसा वायाचा.
चला तर पोचलो नीलमताईची इथं. नाही हो बघा आपला ओरिओ. ओरिओ काय बाबू तुझा खाऊ नाही, हे मंचुरियन आहे मंचुरियन. चल या आतमध्ये या. अरे काय करता? अरे तुझ्या आता किती किती दुकानावर काय येस नाही रे? हा दुकानावर काय येस नाही? बंटी नव्हता माहिती का किती हल्लेलं सरावून संपला बाबू. दुकान कवरी गिराका होती माहिती आहे का? यायचं दुकानावर याला फोन बी करायला विसरलो बोल मी. काय ना या उद्यापासून होईल नाही ना, लक्षात ठेव, उद्या नाही परवापासून. हा हॅलो,
दुःख मध्ये आहे, त्याचा रिचार्ज कॅन्सल झाला.
काय करायचं तुला?
रिचार्ज बँकेमध्ये पैसे कापलं पण रिचार्जच नाही आला.
असं रिचार्ज नाही आला असाच पाहिजे. कितीदा मरलेला?
असं ये
300 रुपयाचा
अरे बाबा असाच पाहिजे असाच पाहिजे. लय मस्ती ना.
जीवत काल काय झालता ना,
हा काल या प्रॉब्लेम झाला जिओचा,
म्हणून तो डिस्काउंट झाला.
डिस्कनेक्ट झाला. मग त्यानं कंप्लेंट टाक ना, कंप्लेंट टाकायची, पैसे वापस येतील, रिफाऊंड होतात.
गेले ना, आला पण नाही, गेला
मग
कटलं.
पण नाही, वापस येते मम्मीच्या अकाउंटला.
हा मग येतील, 3 दिवसा टाईम असतं, 3 ते 5 दिवस असा. तर नाही येलं तर कंप्लेंट टाकायची. आपण आताच कंप्लेंट टाक ना तू, ऑनलाईन कंप्लेंट असतं, हे करायचा, पैसे अकाउंटला वापस. कधी शिकशील? याच्यामध्ये घुसून नको बघू, थोडी माहिती घ्यायची यूट्यूबवर बसल्या बसल्या, तर टाइमपास नाही बघायचा, चांगली गोष्ट ऐकायची. हे काय काय भेटणार त्याच्यामध्ये तुला? काही भेटणार आहे? ते काही कमाई होते का? या आम्ही करतोय आणि पैसे भेटतात, समजला का? हसतं काय सर? हसते हसते वर्ष हसते काय काहीतरी काय करते, टाइमपास काय करते?
टाइमपास.
ते कानातलं बनवत.
कानांचं बनवतोय. मग बनवतो चांगली गोष्ट आहे ना. मग तू काय करतोय? हा हॅलो हॅलो. चला या गाईज, या मंचुरियन खायला या. एक नंबर मंचुरियन लागतात खायला, जाम भारी येतात खरोखर. जाम गर्दी असते ते दुकानामध्ये. रोजचे 10:30 वाजलं मला भेटलं म्हणून, नाही तर जाम गर्दी असते. चोपरा लय मारीन, आवाज करायचा नाही, समजला का रे? तुझा माणूस आहे ना. टाईम बघा बरोबर 10:30 वाजल्या.
जात नाही ना मच्छर.
पुढं हा याला पाठव, लई गिराक होता माहिती का आज, लई खरंच आज पहिला दिवस ना, त्याच्यामुळे लई गिराक होता.
जा उद्यापासून.
हा मग शुक्रवारपासून ये, समजला ना?
उद्या कुठं?
चला तर गाईज आजचा व्हिडिओ इथंच थांबवता. जर माझा व्हिडिओ कोणाला आवडला असेल एक लाईक करा, एक कमेंट करा. जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.